होय हो.
काय ग?
अहो, माझे जाऊबाई लोकांपाशी का हो चुगले करते?
का ग, काय झालं अचानक?
अहो, मी सकाळी वड्याला धुणं धुवायला गेली होती का, तेव्हा शेजारच्या काकू मला सांगत होते की तुझी जाऊबाई माझ्याजवळ म्हणत होती, तू घरातलं काहीच काम करत नाही, धुणं धुत नाही, भांडी घासत नाही, स्वयंपाक करत नाही.
हा.
असं काय हो सांगायची गरज आहे लोकांपाशी? आणि मी काय घरातलं काम करत नाही का? ही असलं मला अजिबात जमणार नाही बरं का, नाहीतर आपलं आपण वाहिलं खाऊ.
म्हणजे तू त्या काकूच ऐकून असं बोलती होय? तुझं आणि तुझ्या जावचं काय झालंय का?
नाही.
त्या तुला काय उरफाटा सुरफाटा बोलल्यात का?
नाही.
आणि मग तू त्यांचं ऐकून एवढी भडकती होय? तुला कळतंय का कोणाचं ऐकायचं कोणाचं नाही? ती तिच्या सासू सासऱ्यामध्ये राहते का?
नाही.
जावा भावांमध्ये राहते का?
नाही अहो.
अगं तीच तिचा प्रपंच व्यवस्थित करत नाही तर ती आपल्याला काय ज्ञान चांगलं देणार आहे? तिला फक्त लोकांची घरं फोडायची पडल्यात. आपलं चांगलं चाललंय तिला देखवत नाही. लक्षात येतंय का? मग आपण काय ऐकायचं काय नाही ऐकायचं आपण ठरवलं पाहिजे. डायरेक्ट सांगते की मी त्यांच्यात राहणार नाही. तुला कळतंय का आपण काय बोलतोय ती? लोकांनी सांगितलेली प्रत्येक गोष्ट मनावर घ्यायची नसती. अशा लोकांचं फक्त ऐकायचं एका कानाने, सोडायचं दुसऱ्या कानाने. अशी माणसं ओळखायला शिका, नाहीतर प्रपंचाचं होत्याचं नव्हतं व्हायला वेळ लागायचा नाही.
खरं आहे अहो तुमचं. तुम्ही तर माझे डोळेच उघडले. खरं तर माणसांनी ना आपली कोण आणि आतली कोण ही माणसं ओळखायलाच पाहिजे.